मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण kurti, कुर्ता सेट, फुल ड्रेसचं कलेक्शन पाहणार आहोत. इथे या शॉपमध्ये खूप छान छान असे कलेक्शन असणार आहे. 250पासून तुम्हाला शॉर्ट टॉप इथे मिळणार आहेत, kurti. तर मी आज कुठे आलेली आहे? मी दादरला आलेली आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. तुम्ही समोर बघू शकता, ते आयडियल आहे. आयडियलच्या गल्लीतनंच आपल्याला स्ट्रेट यायचं आहे. सरळ सरळ आल्यानंतर बघू शकता, ती Chhabildas school आहे. त्या Chhabildas school जवळच हे सिद्धी साई म्हणून स्टोअर आहे. या स्टोअरमध्येच आज आपण कुर्तीचं, ड्रेसचं कलेक्शन पाहणार आहोत. चला तर मग मध्ये जाऊया आणि पाहूया आपल्याला इथे काय काय. नमस्कार दादा, आपल्या शॉपचं नाव काय?
नमस्कार. Sidhi Sai Store,
okay, आणि कुठे आहे?
Dadar West, आयडियलच्या गल्लीमध्ये.
अच्छा, आपल्याकडे काय काय भेटतं?
Kurtis, two piece, three piece, one piece, short one piece, short top, short kurti, सगळं. कॉट सेट वगैरे सगळं.
स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे?
स्टार्टिंग 300 स्टार्टिंग आहे. अशी 300च्या रेंजमध्ये येणार.
300. ओके.
रेग्युलर प्रिंटेडमध्ये वगैरे आणि बाकी मग समोर डिस्प्ले लावून तसे पॅटर्न मिळतो मला.
अच्छा, आणि
शॉर्ट कुर्तीचं कलेक्शन पण आपल्याला बऱ्यापैकी आहे. प्युअर कॉटनमध्ये मिळणार. त्यामुळे तुम्हाला अशी स्लीवलेसमध्ये मिळेल, कलमकारी पॅटर्नमध्ये वगैरे. स्लीवलेसमध्ये खूप सारे पॅटर्न मिळेल. हे स्लीवलेसमध्ये झाली, बाटिक प्रिंट झाला, हे पण प्रिंट छान आहे. असे खूप सारे प्रिंट तुम्हाला मिळतील. यामध्ये तुम्हाला M to XXL size मिळणार. असे अंगारका पॅटर्नमध्ये, जे इंडिगो प्रिंटमध्ये शॉर्ट kurtis, हे पण रनिंग आयटम आहे.
अच्छा, 250च्याच रेंजमध्ये आहेत ना सर्व?
याच्यामध्ये 250च्या रेंजमध्ये मिळणार. युनिकमध्ये तुम्हाला मिळतील प्युअर बाटिक कॉटनमध्ये. प्युअर बाटिक कॉटन आहे.
अच्छा, ओके.
ठीक आहे. पण तुम्हाला मिळतील डार्क, लाईट कलर, सगळे कलर्स मिळणार. जे हां, हे काथा कॉटन आहे.
हे काथा कॉटन आहे का?
ठीक आहे. जे रेग्युलर तुम्हाला जेवढं रनिंग कलेक्शन पाहिजे ते सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
स्लीवलेसमध्ये पाहिजे, स्लीवलेसमध्ये मिळणार. मसलिनमध्ये हे पण छान पॅटर्न आहे.
Muslin silk
yes, मसलिनमध्ये,
बघू शकतात, खूप छान असं पॅटर्न आहे.
कॉटन मसलिनमध्ये आहे.
250च्या रेंजमध्ये आहे आणि
आणि यामध्ये असं असतं की प्रत्येक वेळी तुम्हाला नवीन नवीन प्रोडक्ट अवेलेबल होत राहतात. नवीन शॉर्ट टॉप्समध्ये आहेत. हे रिऑन कॉटनमध्ये येणार.
ओके, रिऑन कॉटनमध्ये.
हे तुम्हाला बेसिकली ऑफिशियल यूज करण्यासाठी वगैरे खूप चांगले चांगले आहे.
ओके,
पोल्का डॉट वगैरे याच्यामध्ये तुम्हाला असे वेगवेगळे प्रिंट्स मिळतील. डेलीसाठी, ऑफिशियल यूज करण्यासाठी छान छान कपडे मिळतील. साईज मिळणार M to XXL, double XL.
Medium to double XL पर्यंत खूप सारे व्हरायटी आहेत, बघू शकतात, छान छान असे आहेत. आणि ह्याची रेंज काय आहे?
Same 250.
250च्याच रेंजमध्ये.
हे सिम्पल प्लेनमध्ये येणार. कॅप्सूल कॉटन आहे.
अच्छा,
कपडा कलर गॅरंटेड येणार. याच्यामध्ये तुम्हाला M to XXL size मिळणार.
मीडियम टू XXL.
हां, 300.
आणि प्राईस काय असणार आहे याची?
हो, yes, same as it is.
300.
ह्याच्यामध्ये बिग साईज घेणार तुम्ही 4, 5, 6 XL, तर हे 450च्या रेंजमध्ये येणार. फॅब्रिक सेम येणार.
साईज फ्री साईज येणार. ही 3XLची साईज आहे.
अच्छा, 3XL.
हां, ह्याच्यामध्ये तुम्हाला 3, 4, 5 तिन्ही साईज मिळणार.
आणि प्राईस काय असणार आहे याची?
450, 450, लहान 300.
450. आणि मटेरियल कुठलं असणार आहे?
Capsule cotton.
Capsule cotton, म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात इझिली सुकणार असं कपडा.
हां, हो हो 12 महिने ह्यामध्ये सगळे कलर्स येतील, प्रिंट्स येणार खूप सारे डिफरंट डिफरंट.
असे कलर्स येणार आहेत, बघू शकता.
आणि प्रिंट तुम्हाला प्रत्येक हप्त्याला, प्रत्येक 2 दिवसांनी तुम्हाला अपडेट होत राहतं.
अच्छा,
हां, त्याच्यामुळे नवीन नवीन प्रिंट्स येतात येतात त्यामध्ये असे.
बघू शकता, सुंदर सुंदर अशा प्रिंट आहे तिथे आपल्याला बघायला मिळते. आणि सायझेस मीडियम टू 5XL पर्यंत सायझेस इथे मिळणार आहेत ना?
येस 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 हां, 3XLची रेंज हे वेगळं येतं, कलेक्शन वेगळं येतं, प्रिंट्स वेगळे येतात आणि लहान साईजचे प्रिंट्स वेगळे येतात.
अच्छा, ओके. हे बिग साईजचे प्रिंट आहेत का?
हे सगळे बिग साईजचे प्रिंट्स आहेत. त्याच्यामध्ये ॲडिशनल रोज नवीन नवीन येत राहतात रेंजमध्ये.
ओके, 300च्या रेंजमध्ये
सेम फॅब्रिक, येस, पूर्ण मिरर वर्क आहे आणि ओरिजिनल मिरर वर्क आहे.
बघू शकता, सुंदर असं मिरर वर्क येणार आहे नेकला. 300च्या रेंजमध्ये ही kurti मिळणार आहे. ही ऑफिस वेअरसाठी किंवा डेली यूजसाठी सुद्धा आपण यूज करू शकतो अशी kurti आहे.
फॅब्रिक सेम आहे.
आणि मटेरियल म्हणतील तर मटेरियल छान आहे, हलकं फुलकं असं मटेरियल येणार आहे.
रेंजमध्ये आहे, सेम कॅप्सूल फॅब्रिकमध्ये येणार.
अच्छा,
हां, सॉफ्ट फॅब्रिक आहे. तुम्ही आता रेनीमध्ये वापरायला एकदम सगळ्यात बेस्ट क्वालिटी आहे.
खूप सुंदर असं फॅब्रिक आहे आणि डिझाईन.
हां, आणि हे रिंकल फ्री येतं.
ओके, एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे, छान असं 300च्या रेंजमध्ये मिळणार आहे. बघू शकतात, खूप सुंदर अशी kurti आहे.
तुम्हाला प्रिंट्स असणार तर प्रिंट्स अवेलेबल करून
बघू शकता, सुंदर सुंदर असे प्रिंट्स आहेत त्याच्यामध्ये,
त्यामध्ये खूप सारे प्रिंट्स आहेत.
छान छान असे प्रिंट्स आहेत त्याच्यामध्ये बघू शकतात मसलिनमध्ये.
येस, सध्या पावसाळ्या म्हणून डार्क प्रिंट तुम्हाला जास्त अवेलेबल होतील. लाईट प्रिंट्स फार कमी येतात त्यामध्ये.
ओके, खूप छान छान प्रिंट्स आहेत, बघू शकता त्याच्यामध्ये. 300च्या रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहे ती.
300च्या रेंजमध्ये रेंज ही येणार. ही प्युअर कॉटन काता कॉटनमध्ये येणार. हे 350च्या रेंजमध्ये आहे.
काथा कॉटनमध्ये
हां, याच्यामध्ये तुम्हाला साईज XL, double XL दोन्ही साईज अवेलेबल असणार.
साईज XL आणि डबल XL.
XL, double XL, हां, दोन साईज असणार.
अच्छा, दोनच साईज अवेलेबल आहे.
चार कलर्स येणार.
ओके
काहींमध्ये प्रिंट्स येणार, काहींमध्ये कलर्स येणार.
ओके,
हे प्युअर कॉटन येणार, 100% कॉटन्स आहे.
हे प्युअर कॉटन आहे का?
याच्यामध्ये तुम्हाला चार कलर्स येणार, साईज येणार XL and double XL, double XL same as it is 350 small size XL, 400 big size double XL.
XL आणि double XL. Okay
Size फर्मा पूर्ण प्रॉपर येणार, 44ची साईज येणार आणि सुद्धा स्टिच करून घेतलेले आयटम येते.
ओके, 450च्या रेंजमध्ये.
बट हां, पण कपडा खूप चांगला आहे, सॉफ्ट फॅब्रिक येणार.
ओके,
यामध्ये फॅब्रिकला तुम्हाला इंटरलॉक वगैरे सगळं येणार.
अच्छा, बघू शकता इंटरलॉक शिलाई सुद्धा येणार आहे.
ओके, साईड इंटरलॉक येणार, हाताला पूर्ण इंटरलॉक फिटिंग सगळं येणार.
अच्छा,
ते तुम्हाला कलर्स ऑप्शन मिळणार. प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला चार कलर मिळणार. तर याच्यामध्ये चार कलर्स येणार.
प्रत्येक ह्याच्यामध्ये 4 कलर मिळणार आहेत. ओके,
याच्यामध्ये टोटल तीन कलर येणार. आता
पिंक.
सेम सेम मिळणार. यामध्ये एक्सेल लहान साईज येणार, डबल एक्सेल अवेलेबल असणार सेम पॅटर्नमध्ये.
ओके,
ही रेग्युलर पॅटर्न आहे, जे डेलीसाठी वगैरे ऑफिस यूज करण्यासाठी वापरले जातात.
8 पीस मोठी ना.
त्या रेंजची ही सिम्पल सोबर पॅटर्न येणार आहे. आणि हा लखनौमध्ये याच्यामध्ये एक हाय रेंज आयटम पण येणार आपल्याकडे.
लखनवीमध्ये काय रेंजमध्ये आहे लखनवीमध्ये?
ही तुम्हाला येणार 350च्या रेंजमध्ये.
350च्या रेंजमध्ये.
येस, याच्यामध्ये अजून वरची क्वालिटी येणार, ही त्याहून थोडं चांगलं फॅब्रिक येणार, वर्क येणार. हे तुम्हाला येणार 550च्या रेंजमध्ये.
हे 550च्या रेंजमध्ये येणार आहे.
येस,
क्वालिटी छान आहे, कपडा क्वालिटी छान आहे. आणि ह्याच्यामध्ये सायझेस कुठले मिळणार आपल्याला?
तुम्हाला 40 पासून ते 46 पर्यंत, म्हणजे तुम्हाला एल पासून ते 3XL पर्यंत.
एल पासून 3XL पर्यंत मिळणार आहे.
येस,
आणि स्टार्टिंग प्राइस रेंज 550.
350 जे रेग्युलर साईज आपल्या येणार ते 550, त्याहून चांगलं क्वालिटी आहे.
ओके,
आणि हे लिबासच्या ब्रँडमध्ये पण तुम्हाला मिळणार. हे येणार, हां, प्युअर लिबास येणार.
लिबाच्या. ओके,
हे येणार 600च्या रेंजमध्ये.
600च्या रेंजमध्ये बघू शकतात.
येस, प्रॉपर ब्रँडचे आयटम येणार तुम्हाला.
खूप सुंदर अशी आहे, लिबा ब्रँडची kurti आहे, बघू शकतात. आणि दोन्ही साईडला कटला सुद्धा एम्ब्रॉयडरी येणार आहे छान अशी.
लिबासमध्ये तुम्हाला 4 कलर्स अवेलेबल असतात, 1, 2, 3.
आणि हाताला सुद्धा एम्ब्रॉयडरी बघू शकतात. खूप छान असं एक कलेक्शन असणार आहे 600च्या रेंजमध्ये.
येस,
आणि हे त्याच्यामध्ये कलर मिळणार आहेत.
हां,
कलर सुद्धा खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत. त्याच्यामध्ये सायझेस काय काय आहेत आपल्याला?
XL and double XL.
XL आणि डबल XL दोन सायझेस इथे मिळणार आहे.
XL, हां, कधी कधी बिग साईज पण अवेलेबल असते, अशी 4XL 5XL पण अवेलेबल असते, बट ते डिपेंड असतं कंपनीवरती, स्टॉक अवेलेबल असेल तर.
ओके ओके. आणि खूप सुंदर असं कपडा येणार आहे याचा, बघू शकता. खूप छान अशी कपडा क्वालिटी आहे लिबाच्या ब्रँडमध्ये.
येस, सेममध्ये तुम्हाला XL and double XL available असणार.
ओके, बघू शकता, छान अशी kurti आहे,
प्राइस रेंज आहे येणार 600. पूर्ण बुटी वर्क आहे.
मस्त असं बुटी वर्क आहे. खालच्या साईडला असं छान असं वर्क केलेलं आहे, बघू शकतात. मस्त असं हाताला सुद्धा असं वर्क येणार आहे, नेकला असं वर्क येणार आहे. खूप छान अशी सिम्पल आणि सोबर अशी kurti आहे. आपण फंक्शनला वगैरे सुद्धा वेअर करायची असेल तर वेअर करू शकतो. आणि 600च्या रेंजमध्ये ही kurti येणार आहे.
100 मॅडम. येस,
साईज
हे पण लिबासचे प्रोडक्ट येणार. हे पूर्ण सिक्वेन्स वर्क केलेले आहे, सिक्वेन्सचा वर्क केलेलं आहे.
पूर्ण सिक्वेन्स वर्क आहे का?
हां, 4 कलर्स अवेलेबल असणार, साईज XL double XL.
आणि प्राइस काय ह्याची?
ही 600ची रेंज आहे. याच्यापेक्षा कमी रेंज आहे ना 550, जे ब्रँडमध्ये लिबासमध्ये मिळणार. लिबासमध्ये येस,
600च्या रेंजमध्ये आहे, बघू शकता. छान अशी kurti आहे, मस्त असं वर्क केलेलं आहे. हँडला सुद्धा येणार आहे दोन्ही साईडला, नेकला सुद्धा असं वर्क येणार आहे.
ही सेम तुम्हाला फॉर्मल kurti मिळणार, सेम ब्रँडमध्ये लिबासमध्ये येणार. हे येणार 550च्या रेंजमध्ये.
550च्या फॉर्मल kurti.
येस, फॉर्मल kurti आहे, सेम ब्रँड येणार, लिबासच्या प्रोडक्टमध्ये येणार ते.
ओके,
प्रत्येकमध्ये तुम्हाला 2-2 3-3 कलर अवेलेबल असणार. पुढचं कलेक्शन आहे वन पीसचं, कॉटन वन पीसमध्ये.
अच्छा,
हे तुम्हाला पूर्ण फ्रीलमध्ये अवेलेबल असणार.
फ्रीलमध्ये पूर्ण येणार आहे.
हां, 2-2.25 मीटरचा घेरा आहे, फॅब्रिक कॉटन येणार,
अच्छा, छान असं घेर आहे, बघू शकतात.
फ्लोरल प्रिंट येणार,
फ्लोरल अशी प्रिंट येणार आहे, सुंदर असं घेर येणार आहे,
बॉर्डरला लेस बॉर्डर येणार.
अशी बॉर्डर येणार आहे, बघू शकतात.
त्यामुळे तुम्हाला कलेक्शन मिळतील, असे वेगवेगळे पॅटर्न मिळणार, कलर्स मिळणार. सगळे ऑफिस यूज करण्यासाठी, फॉर्मल यूज करण्यासाठी, डेली यूज करण्यासाठी चांगलं आहे.
ऑफिस वेअरसाठी किंवा फॉर्मल यूजसाठी ही सुद्धा सुंदर अशी आहे, मस्त अशी.
अजून पॅटर्न आहे का? अजून पॅटर्न आहे. ही तुम्हाला 550च्या रेंजमध्ये येणार. येस, साईज येणार M to double XL, double XL.
550च्या रेंजमध्ये येणार आहे. Medium to double XL sizes याच्यामध्ये मिळणार आहे.
Yes, प्रत्येकामध्ये येणार. असे कॅटलॉग आयटम येणार प्रत्येकाचे, प्रत्येकामध्ये कॅटलॉग आयटम मिळणार.
ओके,
बाकी बाकी तुम्हाला कलर कॉम्बिनेशन वगैरे मिळणार.
पॅटर्न आहे, बघू शकता.
हे तुम्हाला याच्यामध्ये काही आयटम्स आहेत ते 600च्या रेंजमध्ये पण आहेत.
हे बांधणीमध्ये आहे का?
हो, बाटिक बांधणी प्रिंटमध्ये.
बांधणी प्रिंटमध्ये आहे, बघू शकता.
हां,
छान असं आहे, मस्त छान अशी घेरवाली आहे kurti. ही सुद्धा 550च्या रेंजमध्ये, 600च्या रेंजमध्ये.
नाही, हे 600च्या रेंजमध्ये. येस, 550 आणि 600 दोन रेंजमध्ये तुम्हाला मिळणार.
आणि ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळं आपल्याला इथे कलेक्शन मिळणार आहे.
प्रत्येकामध्ये तुम्हाला साईज सेम साईज मिळणार, सगळे कॅटलॉग आयटम मिळणार.
सगळे कॅटलॉग आयटम आपल्याला इथे मिळणार आहेत, बघू शकतात. शॉपला आलात, व्हिजिट केलं तर तुम्हाला खूप सारे प्रिंट इथे पाहायला मिळतील.
गाऊनमध्ये थोडं हाय रेंजमध्ये पण आपल्याकडे गाऊन्स होतील.
ओके,
तसे तर हे तुम्हाला 750च्या रेंजमध्ये येणार.
750च्या रेंजमध्ये.
750 अँड 800 दोन व्हरायटी, दोन क्वालिटीमध्ये येणार.
ओके, बघू शकतात, खूप सुंदर अशी,
फॅब्रिक मटेरियल गॅरंटेड आहे.
खूप छान असं फॅब्रिक आहे.
सगळे कॅटलॉग आयटम येणार.
ओके, काय रेंजमध्ये आहे?
हे 750च्या रेंजमध्ये येणार. Yes,
750च्या रेंजमध्ये. बघू शकता, नेकला मस्त असं वर्क केलेलं आहे, हाताला सुद्धा वर्क आहे, हेअरला सुद्धा बघू शकतात, छान असं हे केलेलं आहे, वर्क केलेलं आहे.
फुल साईज वन पीस येणार. हे
सुंदर असं वर्क येणार आहे, मोठाचा मोठा असं घेर येणार आहे.
बोलो भाई, क्या चाहिए बोलो. अरे बोलेंगे तो मिलेगा भाई.
आणि ह्याच्यामध्ये सायझेस काय मिळणार आहे दादा?
M to double XL.
Medium to double XL sizes इथे तुम्हाला मिळणार आहेत.
Yes, M to.
सुंदर अशी बघू शकतात, सुंदर असं आहे आणि वेअर केल्यानंतर खूप छान असं लुक येणार आहे. फुल पार्टी वेअर असं कलेक्शन हे आहे. आता आपले फेस्टिवल जवळ येत आहेत, त्यासाठी आपल्याला खरेदी करायची असेल तर नक्कीच या शॉपला व्हिजिट करा. खूप सुंदर सुंदर kurti आणि वन पीसमध्ये इथे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल.
हे तुम्हाला येणार चंदेरी सिल्कमध्ये, सेम पॅटर्न येणार.
ओके, चंदेरी सिल्कमध्ये
येस, त्यामध्ये तुम्हाला 750, 800 असे दोन्ही रेंजमध्ये येणार. पूर्ण कॉटन सिल्क येणार, आतून लाईनिंग अस्तर वगैरे सगळं येणार.
बघू शकता, सुंदर असं आहे. कॉटन सिल्कमध्ये ना, छान असं नेकला काच वर्क केलेलं आहे, बघू शकता.
येस,
मस्त असं असणार आहे, मस्त असं घेर आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा मीडियम पासून
size M to double XL प्रत्येकामध्ये.
XL पर्यंत सायझेस मिळणार आहेत.
येस, ही सुद्धा रेंज येणार 750 पासून ते 800च्या रेंजमध्ये येणार, पाच रेंजमध्ये.
खूप अच्छा. लखनवीमध्ये सुद्धा गाऊन इथे मिळणार आहे 700च्या रेंजमध्ये, बघू शकतात. किती सुंदर असा कलर आहे, मस्त असं लखनवी वर्क येणार आहे.
आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये दोन कलर मिळणार आहेत, एक ब्राऊन आणि एक ब्लू. हा ब्राऊन कलर आणि हा ब्लू कलर, दोन कलर इथे मिळणार आहे. Medium to Double XL पर्यंत सायझेस ह्याच्यामध्ये मिळणार आहेत.
double XL. हकोबामध्ये हे पण छान व्हरायटी आहे.
750च्या रेंजमध्ये बघू शकतो.
येस, हकोबा फॅब्रिक आहे, फॅब्रिक छान येणार त्यामध्ये.
बघू शकतो, सुंदर असं वन पीस येणार आहे.
750.
750.
येस, त्याच्यामुळे तुम्हाला बेल्ट पण येणार फ्रंटला.
हा बेल्ट येणार आहे का?
हां, विथ बेल्ट येणार ते.
ओके, बघू शकतात, खूप सुंदर असं आहे, असा बेल्ट येणार आहे.
फुल फ्रेम आहे, घेर वगैरे मोठा येतो.
बघू शकतात, मस्त असं मोठाच्या मोठा घेर येणार आहे.
50च्या रेंजमध्ये फॅब्रिक छान आहे.
750च्या रेंजमध्ये बघू शकतो, खूप छान असं आहे. कुठलं मटेरियल आहे?
हे कॉटन रियॉन आहे.
Cotton rayon.
Yes,
आणि प्राइस 750.
750, 750 heavy.
त्याच्यामध्ये
Next article आहे आपल्याकडे कॉर्सेटमध्ये.
Cord set. Okay,
yes, कॉर्सेटमध्ये सगळे व्हरायटी येतील. ही सगळी जयपुरी कॉटनमध्ये आहे, प्युअर कॉटनमध्ये.
okay,
size प्रत्येकामध्ये येणार तुम्हाला M to XXL.
M to double XL पर्यंत साईजेस मिळणार आहे.
Yes, kurta येणार, पॅन्ट येणार.
ही पॅन्ट येणार आहे. आणि प्राइस किती असणार आहे याची?
600.
600च्या रेंजमध्ये.
येस, प्युअर कॉटनमध्ये येणार, जयपुरी कॉटनमध्ये, काही मिक्स वगैरे नाही आहे.
जयपुरी कॉटन ना? ओके,
प्युअर कॉटन येणार, 100% कॉटन.
100% कॉटन येणार
कॉटन हे सुद्धा कॉटनचे रेट आहे.
कॉर्ड सेटमध्ये, काथा कॉटनमध्ये.
येस, काता कॉटनमध्ये.
ओके,
त्यामुळे तुम्हाला साईड पॉकेट अवेलेबल असणार, बोथ साईड.
त्याच्यामध्ये साईड, दोन्ही साईडला साईड पॉकेट मिळणार.
दोन्ही साईडला पॉकेट येणार.
ओके,
ए लेंथ kurti येणार आणि याची पॅन्ट येणार. प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर्स कॉम्बिनेशन अवेलेबल असणार. तसंच ते प्रिंटेड पाहिजे तर प्रिंटेडमध्ये पण येणार. हे तुम्हाला शॉर्ट कॉर्सेट येणार, शर्ट टाईप्स.
शॉर्टमध्ये. ओके,
फॅब्रिक खूप छान आहे आणि हेवीमध्ये येणार ते. हां, इम्पोर्टेड फॅब्रिक, काही लोकल आयटम नाही आहे, कपडा छान येणार.
हेवीमध्ये येणार.
साईज तुम्हाला XL and double XL, double XL.
XL and double XL दोनच साईज मिळणार आहे त्याची.
हो, दोन्ही प्युअर कॉटनमध्ये येणार, 100% कॉटन येणार.
प्युअर कॉटनमध्ये 100% कॉटन येणार आहे आणि छान असं आहे प्रिंट,
त्यात तुम्हाला प्रिंट्स मिळणार वेगवेगळे.
छान छान असे प्रिंट्स इथे आपल्याला मिळणार आहे. 500 आणि 550च्या रेंजमध्ये ना?
550च्या रेंजमध्ये असे प्रिंट्स तुम्हाला मिळणार यामध्ये.
ओके,
साईज येणार M to double XL, double XL.
medium to double XL पर्यंत.
कधी कधी L two double XL असणार, कधी कधी एम टू डबल XL येणार, तसे अवेलेबल असणार त्या हिशोबाने.
ओके,
आपल्या थ्री पीसमध्ये, कॉटन थ्री पीसमध्ये.
थ्री पीस सेटमध्ये.
हां,
ओके,
प्युअर कॉटनमध्ये येणार बघा.
प्युअर कॉटनमध्ये
येस, kurti वी नेकमध्ये येणार, राऊंड नेकमध्ये, व्हरायटी वेगवेगळी असणार.
वी नेकमध्ये येणार आहे ना? अच्छा
याची पॅन्ट आणि फुल लेंथ दुपट्टा येणार, कुठलाही शॉर्ट लेंथ दुपट्टा नाही येणार, फुल साईज दुपट्टा येणार.
अच्छा, फुल साईज 2.5 मीटरमध्ये दुपट्टा येणार आहे.
दुपट्टा
रेंज याची
हे तुम्हाला 850 आणि 950 हे कॉटनमध्ये अवेलेबल, 950 प्युअर कॉटनमध्ये.
850 आणि 950. हा सुद्धा सुंदर असा ड्रेस आहे, बघू शकतात.
सेममध्ये तुम्हाला पॅन्ट,
छान असं नेकला वर्क केलेलं आहे, सुंदर असं. हाताला सुद्धा असं गोटापट्टी लेस लावलेली आहे.
गोटापट्टी लेस.
हा त्याचा बॉटम येणार आहे. फ्री साईजमध्ये दुपट्टा मिळणार आहे. हा काय रेंजमध्ये?
हे तुम्हाला 850 आणि 950 जसं अवेलेबल असेल तसं 950 बस.
850 आणि 950मध्ये.
कॉटन कलेक्शन छान आहे, लाईट कलरमध्ये, खूप ट्रेंडी आयटम आहे.
बघू शकतात, खूप सुंदर असं आहे, लाईट कलरमध्ये आहे.
kurti, पॅन्ट विथ दुपट्टा.
खूप छान असा ड्रेस आहे हा. मस्त असं नेकला वर्क येणार आहे, बघू शकतात. प्युअर बघू शकतात, सुंदर असं ड्रेस येणार आहे, बघू शकतात. छान असं आहे.
kurti and dupatta
floral design येणार आहे त्याच्यावर टॉपवर. हा त्याचा बॉटम असणार आहे आणि हा दुपट्टा असणार आहे. बांधणी पॅटर्नमध्ये, बाटिक प्रिंटमध्ये सुंदर असं आहे.
बाटिकमध्ये, बाटिक प्रिंटमध्ये
बघूया शकता ड्रेस छान असं.
kurti येणार, दुपट्टा, पॅन्ट अँड दुपट्टा,
ही पॅन्ट येणार आहे आणि हा दुपट्टा येणार आहे.
दुपट्टा येणार आहे.
दुपट्ट्याला अशी गोटापट्टीची लेस लावलेली आहे. छान अशी kurti येणार आहे, बघू शकतात. कुर्तीला नेकला असं मस्त असं वर्क केलेलं आहे. काय रेंजमध्ये आहे दादा?
850 मॅम.
850च्या रेंजमध्ये हा सुंदर असा ड्रेस मिळणार आहे तुम्हाला.